शिवसृष्टी लोकार्पण सोहळा येवला येथे बुधवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते संपन्न झाला. येवल्याचे आमदार तथा अन्न नागरिक पुरवठा मंत्री छगनराव भुजबळ यांच्या प्रयत्नातून भव्य शिवस्मारकाची चार एकर जागेत उभारणी करण्यात आली आहे. त्यानिमित्ताने मोठ्या थाटामाटात लोकार्पण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्यदैवत, युवा प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देणारे येवल्यातील भव्य स्मारक येवलेकरांसाठी आकर्षण ठरले आहे. छत्रपती शिवरायांचे धगधगते चरित्र दाखवणारे कलाकार भूषण प्रधान, अविनाश नारकर, ऐश्वर्या नारकर, गायक आदर्श शिंदे यांच्या संपूर्ण टीमने सर्व महापुरुषांचे वस्त्र परिधान करून अप्रतिम वेशभूषा साकारून जिवंत कला दाखवताना येवलेकर भारावून गेले होते. यावेळी कलाकारांनी येवल्यातील प्रेक्षकांचे मने जिंकली आहे. अतिशय भव्य शिवस्मारक लोकार्पण सोहळ्यास येवला तालुक्यातील शेकडो नागरिक उपस्थित होते. Maharashtra twenty four news channel, Yeola.